नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो, आता आपण आलो श्री आर्ट्स मध्ये चिंचपोकळी येथे. यांचा ऍड्रेस मी तुम्हाला स्क्रीनवरती लावतोय. आणि लास्ट टाइम पण आपण यांची एक व्हिडिओ शूट केली होती आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला. अगदी खूप बाहेरपर्यंत बाप्पाच्या मूर्त्या यांच्या गेलेल्या आहेत. आणि तुम्ही मागे बघू शकता, लालबागच्या राजाची लास्ट टाइम पण त्यांनी प्रतिकृती साकारली होती, यावर्षी पण त्यांनी साकारण्याचा प्रयत्न केलाय. आणि तुम्ही बघू शकता, सुरुवातीलाच त्यांच्या मूर्तीला एवढी बुकिंग आलेले आहेत आणि ऑलमोस्ट अर्ध्या कारखान्यातल्या मूर्त्या आहेत त्या अर्ध्या बुकिंग झाल्यात. आणि खूप सुंदर सुंदर मूर्त्या मी आलो तसंच बघतोय, खूप सुंदर सुंदर बाप्पाच्या मूर्त्या आहेत. तर मित्रांनो, आता आपण बघूया कोणकोणत्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळणार आहेत ते.
तर मित्रांनो, समोर जो तुम्हाला ब्रिज दिसतो आहे तो चिंचपोकळीचा ब्रिज आहे आणि हा रोड आहे आर्थर रोड नाका. आणि इथे ब्रिजवरनं खाली उतरलात तर लेफ्ट साईडनीच तुम्हाला खाली उतरायचं आहे, ते तुम्हाला हा सिग्नल दिसेल. सिग्नलच्या अगदी बाजूला उत्सव हॉटेल आहे आणि तिथेच तुम्हाला हे शॉप पाहायला मिळणार आहे श्री आर्ट्सचं. आणि परत एकदा सांगतो, हे समोर आहे चिंचपोकळीचा ब्रिज, खाली उतरलात की ते समोर बेकरी आहे लेफ्ट साईडला, तिथेच तुम्हाला श्री आर्ट्सचं हे गणपतीचा कारखाना तिथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
मित्रांनो, श्री आर्ट्सचे जे सर्वे सर्व आहेत त्यांच्याशी आपण गप्पा मारूया. तर दादा, सर्वात आधी स्वागत आहे तुझं चॅनलवरती. तर लास्ट टाइम पण आपण व्हिडिओ बनवली होती आणि खूप चांगला प्रतिसाद आपल्याला मिळाला होता. तर यावर्षी आपल्याकडे किती फुटाच्या मूर्त्या आहेत?
आपल्याकडे 1 फुटापासून ते 3 फुटापर्यंत मूर्ती आहे.
3 फुटापर्यंत. आणि खास करून आपल्या इथे आहे ना दादा, बालरूपी मूर्तीची पण मागणी असते, तर आपल्या इथे अवेलेबल आहेत का मूर्त्या?
हो, आहे.
ओके, तर या लास्ट टाइम तर तुम्ही बघितलं असेल, लालबागच्या राजाची पण प्रतिकृती साकारली होती दादाच्या इथे. तर यावर्षी पण आपल्या इथे आलेले आहे आणि खूप चांगला डिस्प्ले देखील दादांनी लावलेला आहे. तर या किती बुकिंग आल्यात आता?
आता ह्याच्यावरती तुम्ही बघू शकता, बरेच बुकिंगचे टॅग पडलेले आहेत आणि अजूनही मूर्तीचा शॉर्टेज असल्यामुळे फक्त 2 ते 3 मूर्ती अवेलेबल आहेत.
ओके, म्हणजे मूर्ती आणल्या आणल्याच एवढे बुकिंग झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, टॅक्स तुम्हाला दाखवतोय बघा, एवढे टॅक्स लागलेले आहेत. आणि बऱ्यापैकी आहेत ना कारखान्यातल्या ज्या मूर्त्या आहेत ना ते ऑलमोस्ट अर्ध्या बुकिंग झालेल्या आहेत. ओके, तर आता फक्त आपल्याला यायचं आहे, तर मूर्त्या सिलेक्ट करायच्या. आणि खास करून दादा, बॉडी पेंट कलर आपला खूप खास असतो. आणि एक प्रश्न विचारायचा म्हणजे आपल्या इथे मूर्ती बुकिंग करण्यासाठी का लोकांनी यावं?
आपल्याकडे खासियत अशी आहे की डोळे बघा, बॉडी कलर बघू शकता तुम्ही. की आपल्या चिंचपोकळीमध्ये कोणाकडेच असा बॉडी कलर किंवा अशी आखणी कोणाकडेही भेटणार नाही.
ओके, कारण तुम्ही पण बघू शकताय बघा, तुम्हाला दाखवतो हे बघा. कारण राजा पॅटर्नमध्ये जर तुम्ही मूर्ती बघाल ना तर थोडासा डार्केस्ट कलर असतो मूर्तीमध्ये. तर मित्रांनो, आता जर तुम्ही बघत असाल ना तर लालबागच्या राजाची मूर्ती लास्ट टाइम पण श्री आर्ट्समध्ये जी मूर्ती खास आकर्षण होतं ती यावर्षी पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकतात आताच एवढे टॅक्स लागलेले आहेत मूर्तीला. आणि कमी आता मूर्त्या म्हणजे लालबाग पॅटर्नमध्ये आता ही फक्त 3 मूर्त्या अवेलेबल आहेत फक्त आणि एवढ्या लेबल लागलेल्या आहेत आता सुरुवातीला. तर आणि तुम्ही बघू शकता धोतर वर्क जे केलेलं आहे ना बाप्पाची मूर्ती म्हणजे राजाची जी मूर्ती आहे ती कशी सुंदर वाटते बघा. म्हणजे
पर्पलमध्ये धोतर नेसवलेलं आहे आणि खूप सुंदर वाटतंय बघा. डोळ्याची आखणी देखील तुम्ही बघू शकता आणि खास करून जे मागची जी प्रभावळ आहे ती पण तुम्ही बघाय बघा. त्याचबरोबर इथे देखील बाजूला एक मूर्ती लावलेली आहे बघा, भारी मूर्ती आहे पण याचं पण धोतर पण तुम्ही बघू शकता पर्पलमध्ये आहे, खूप सुंदर वाटतंय बघा. पर्पल म्हणता येणार नाही, थोडं तुम्हाला इथे ब्लूइश वाटत असेल कॅमेरामध्ये, पण हा ॲक्च्युली पर्पलमध्ये आहे बघा. लालबागमध्ये पण बुकिंग कमी आहे, तर लवकरात लवकर जर तुम्हाला सेम डिट्टो फेसवाली आणि बॉडी पेंट कलर पण तुम्ही बघू शकता ते बघा. तर तुम्हाला जर ही मूर्ती हवी असेल तर तुम्हाला लवकरात लवकर श्री आर्ट्समध्ये तुम्हाला यायचं आहे. मित्रांनो, लास्ट टाईम पण आपण आलो होतो श्री आर्ट्समध्ये, राकेश दादाचं हे कार्यशाळा आहे. तर लास्ट टाईम पण तुम्ही चांगला प्रतिसाद दिलात या आपल्या व्हिडिओला आणि या कार्यशाळेमधील ज्या मूर्त्या आहेत त्या सर्वांना. तर इथे यायचं असेल तर तुम्हाला इकडचा ॲड्रेस सर्वात आधी तुम्हाला सांगतो. उत्सव हॉटेलच्या अगदी बाजूलाच आहे, आर्थर रोड नाका, चिंचपोकळी, पश्चिम मुंबई 11. तर हा यांचा ॲड्रेस आहे, फोन नंबर देखील आहे राकेश दादाचं. तर सर्वात आधी जर तुम्हाला दाखवायची झाली तर ह्या वर्षीची लेटेस्ट मूर्ती आहे ही बघा. सूर्यफुलावरती ही बाप्पाची मूर्ती आहे आणि खूपच सुंदर आहे. जर तुम्ही डोळ्याची आखणी बघत असाल तर ही बघा, कारण लोकांना जर मूर्ती कोणती सिलेक्ट करत असताना पहिली डोळ्याची आखणी बघतात, तर तुम्हाला तीच आखणी दाखवतोय बघा. अगदी जिवंत अशी मूर्ती वाटते आणि खूपच सुंदर आहे आणि छोटी बालरूपी मूर्ती आहे. यामध्ये पण तुम्हाला बाप्पाची मूर्ती अवेलेबल आहेत. दोन मूर्त्या यामध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जातील ह्या पीसमध्ये, खूपच सुंदर आहे. आणि ही मूर्ती आहे 2 फुटाची आहे बघा. तर मित्रांनो, अजून एक जर मूर्ती बघत असाल तर ही आहे 2 फुटामध्ये. सुरुवातीला तुम्हाला डोळ्याची आखणी दाखवतो बघा. तर बैठी मूर्ती आहे बघा आणि खूपच सुंदर मूर्ती आहे. आणि यामध्ये ऑफ व्हाईटमध्ये धोतर आहे बघा आणि साधी आणि सिंपल अशी मूर्ती आहे बघा. 2 फुटामध्ये आपल्याला ही मूर्ती पाहायला मिळणार आणि खूपच सुंदर आहे. आणि यामध्ये पण आपल्याला मूर्त्या अवेलेबल होणार आहेत या म्हणजे पॅटर्नमध्ये. तुम्ही सहजपणे बुकिंग करू शकतात फक्त श्री आर्ट्समध्ये. काहीच करायची गरज नाही तुम्हाला, फक्त मूर्ती घेऊन जायची आणि तुम्हाला डेकोरेशन तुम्ही तसं करत असाल तर खूपच सुंदर वाटणार मूर्ती बघा. तर मित्रांनो, आता जी तुम्हाला मूर्ती दाखवतो आहे ती कुठेच तुम्हाला लालबाग किंवा चिंचपोकळीमध्ये मिळणार नाही, फक्त तुम्हाला श्री आर्ट्समध्ये मिळणार आहे. आणि ही जर मूर्ती बघत असाल तर 6 हातांमध्ये आहे बाप्पाची मूर्ती आणि सिंहासनावरती बसलेली आहे, बैठी मूर्ती आहे. तुम्हाला पहिली सुरुवातीला डोळ्याची आखणी दाखवतो. प्रत्येक मूर्त्यांची मी तुम्हाला आखणी दाखवतो आहे बघा. डोळ्याच्या आखणीवरूनच बाप्पाची जी म्हणजे मूर्ती कोण कोण सिलेक्ट करतं त्यानुसार मी पहिली तुम्हाला आखणी दाखवतो. मूर्त्यांमध्ये म्हणजे ही मूर्ती बघत असाल ना तर यामध्ये तुम्हाला कोणतंही वर्क करायची गरज नाही, जशी आहे तशीच मूर्ती खूपच सुंदर वाटते बघा.
सिंहासनावरती बसले, मी तुम्हाला जवळून दाखवतो. आणि ह्या मूर्तीमध्ये आपल्याला मूर्त्या म्हणजे अवेलेबल होणार आहेत. 3 मूर्त्या आपल्याला कमीत कमी इथे बुकिंग होऊ शकते या मूर्त्या पॅटर्नमध्ये. आणि ह्यामध्ये पण 2 हातामध्ये पण भेटते ना, 4 हातामध्ये नाही ना, 6 हातांमध्येच मूर्ती. आणि यावर्षीची डिफरंट मूर्ती आणि लेटेस्ट मूर्ती आहे. तुम्हाला मी लेटेस्टवाल्या सर्व मूर्त्या दाखवतो आणि खूपच भारी वाटते मूर्ती, तुम्ही बघत असाल ते बघा. तर मित्रांनो आता तुम्हाला चारही अँगलमधून तुम्हाला मित्रांनो आता या मूर्तीमध्ये तुम्हाला पूर्ण राऊंड शेपमध्ये फिरवून दाखवतो, तुम्हाला मूर्तीचा अंदाज येईल कशी मूर्ती आहे ती. हे बघा, लास्ट टाइम जर तुम्ही बघत असाल ना तर नरे पार्कची पण 6 हातांमध्ये पण मूर्ती होती आणि खूप भारी वाटत होती ती मूर्ती. तसाच ही मूर्तीचा देखील लुक आहे आणि खूप भारी वाटते मूर्ती बघा तुम्ही. डोळ्यांच्या आखणीवरनं लास्ट टाइम पण तुम्हाला मी या ब्लॉगमध्ये म्हणजे श्री आर्ट्समध्ये आपण आलेलो, त्यांचे बॉडी पेंट कलर त्याचबरोबर डोळ्याची जी आखणी असते ती डिफरंट आहे बघा, तुम्हाला दाखवतो. खास करून मूर्तीचा जो बॉडी पेंट कलर आहे ना तो वेगवेगळा असतो काय काय जणांचा, पण हा एकदम जो नॅचरल बॉडी पेंट कलर असतो त्या टाईपमध्ये पेंट झालेले मूर्ती आहे आणि खूपच भारी वाटते, खूपच भारी. तुम्ही बघू शकता ते बघा. मित्रांनो अजून एक देखील मूर्ती मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशी बैठी रूप आहे बाप्पाचं, म्हणजे बसण्याची जी हे आहे बैठक ती अशी आहे. आणि ह्या बाप्पाचा चेहरा आहे बघा. तुम्हाला डोळ्याची आखणी दाखवतो सुरुवातीला, कारण डोळ्याची आखणी खूपच भन्नाट आहे बघा. आणि खूप सुंदर अशी सिंपल अशी बाप्पाची मूर्ती आहे, कोणालाही बघता क्षणी पसंत होणार. आणि ह्या मूर्तीमध्ये पण आपल्याला अवेलेबल आहेत, कारण ही मूर्ती बघाल तर आता सेल झाली आहे, पण ह्यामध्ये तुम्हाला मूर्त्या अवेलेबल होणार आहेत. तर नक्की येऊन कॉन्टॅक्ट करायचा श्री आर्ट्सला. मी तुम्हाला स्क्रीनवरती देखील नंबर इथे जॉईन करतो आहे. आणि जर आपण पुढे आलात तर ही एक मूर्ती आहे, हे बघा, एकदम सुपर्ब मूर्ती आहे. यावर्षीची नवीन पॅटर्नमध्ये आलेली आहे. मागे लोड आहे, ब्राह्मण रूपी आहे. हे बघा मूर्तीचा फेस बघा तुम्ही. आणि ह्यामध्ये देखील एक मूर्ती आहे, ती देखील आहे, ती देखील तुम्हाला मी दाखवतो. ह्यामध्ये पण आपल्याला पीस अवेलेबल होणार आहेत. हे बघा, त्याचबरोबर इथे ह्या मूर्तीमध्ये आपल्याला ऑप्शन्स आहेत. ही एक मूर्ती आहे, त्याचबरोबर ही एक मूर्ती आहे. फक्त लोडचं जर तुम्ही पोझिशन बघत असाल ना तर लोड तिथे बॅकला आहे, इथे हाताच्या इथे आहे. आणि मूर्तीवरती जे टिळा आहे गंधक तो डिफरंट आहे बघा, इथे डिफरंट आहे आणि हा नाम आहे बघा. तर ही मूर्ती आहे आणि यामध्ये पण धोतरचा जो कलर आहे त्याचबरोबर फेस आहे तो डिफरंट आहे दोन्ही मूर्तींचा, तुम्ही बघू शकता ते बघा.
त्याचबरोबर इथे पेशवा पॅटर्नमध्ये देखील मूर्ती अवेलेबल आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला मूर्ती अवेलेबल होणार आहेत. हे बघा, भारीच मूर्ती आहे, भारीच आहे बघा. आणि यामध्ये पण आपल्याला मूर्त्या अवेलेबल होणार आहेत. अजून एक मूर्ती तुम्हाला दाखवतो. ही जर मूर्ती पाहत असाल तर ही मोरावरती बसलेली आहे. मोर आहे बॅकग्राऊंडला आणि इथे दगड आहे, त्यावरती बाप्पाची मूर्ती विराजमान झालेली आहे. हे बघा, कृष्णरूपी बाप्पाची मूर्ती आहे आणि ही 2.25 फुटामध्ये आहे आणि खूपच सुंदर मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता ते बघा.
हमारा आवाज आएगा उधर कॅन्सल मार देना फटाफट.
त्याचबरोबर जर तुम्हाला दगडूश पॅटर्नमध्ये जर हवी असेल, दगडूशेठ हलवाईमध्ये, ती देखील मूर्ती आहे. ही पण देखील मूर्ती खूपच सुपर्ब आहे. त्याचबरोबर इथे जर प्रभावर सिंहासनावर देखील मूर्ती हवी असेल तर त्या देखील मूर्त्या इथे आहेत. मित्रांनो, अजून एक मूर्ती आहे, ही देखील बघू शकतात. बाप्पाची जी मूर्ती आहे तिचा फेस एकदम हसरा वाटतं आणि जे बाप्पाचे जे कान आहेत ना ते देखील खूप सुपर्ब वाटत आहेत. बघा तुम्ही बघा, एकदम सुपासारखे जे कान असतात ना बाप्पाचे तसेच वाटत आहेत एकदम आणि हसरी मूर्ती वाटते. हे बघा, ही बसण्याची हे आहे, बाप्पाची बैठक आहे आणि ही मूर्ती आहे बघा. त्याचबरोबर इथे देखील एक ब्राह्मण रूपी मूर्ती आहे, हे बघा. आणि खूपच सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आहे बैठकवाली बघा. आणि डोळ्याची जर तुम्हाला आखणी दाखवतोय बघा, खूपच भारी आहे, खूपच भारी आहे बघा. तर मित्रांनो, टिटवाळा पॅटर्नमध्ये देखील मूर्त्या हव्या असतात तर ती देखील इथे आपल्याला सहजपणे मिळून जाणार आहे. सेम मूर्त्या तुम्ही बघत असाल तर बाप्पाचे जे कान आहेत ते देखील एकदम सुपासारखे आहेत आणि एकदम हसरी बाप्पाची मूर्ती वाटते बघा. टिटवाळा पॅटर्न आहे, मूषकसुद्धा आहे. तर ही मूर्ती आहे 1.5 फुटाची आहे ही मूर्ती बघा आणि ही देखील आपल्याला अवेलेबल आहे इथे. मित्रांनो, आता जर तुम्हाला जी मूर्ती दाखवतोय ती आहे गणेश गल्ली पॅटर्नमध्ये. हे बघा, ही आहेत मूर्तीची डोळ्याची आखणी. त्याचबरोबर बाप्पाची मूर्तीची बैठक जर तुम्ही बघू शकता ते बघा, पिवळा कलरचं पितांबर आहे, जसं हवं असतं पिवळा पितांबर तो आहे हे बघा. आणि ही मूर्ती आहे, म्हणजे तुम्हाला काहीच करायची गरज नाही, फक्त मूर्ती घेऊन जायची आणि बाप्पाची पूजा करायची आहे बघा.
खूपच सुपर्ब वाटते मूर्ती, सुपर्ब एकदम. आता तर तुम्हाला इथे दोन मूर्त्या दिसत आहेत, हे बघा, पिवळा पितांबरवाल्या आहेत मूर्त्या, दोन्हीही मूर्त्या पिवळ्या पितांबरमध्ये आहेत. आणि मागे प्रभावळ येणार आहे का? नाही, विदाऊट प्रभावळ. आणि ओके, यामध्ये पण डिफरंट करणार आहे.
प्रयत्न करणार आहे.
मागच्या वर्षी जसं आपण एक रीलमध्ये श्री आर्ट्सच्या बघितलेलं की त्यांनी लालबागच्या राजाची जी प्रभावळ लावली होती आणि ती खूपच सुंदर झाली होती, तर ही देखील तुम्हाला आहे. बघा, ही आहे डोळ्याची आखणी बाप्पाची आणि ही बाप्पाची बैठक आहे. सिंहासनावरती बाप्पा विराजमान झालेला आहे. त्याचबरोबर ही एक मूर्ती आहे, फक्त फेसमध्ये चेंजेस आहे ते बघा. हे बघा, पिवळा पितांबर आहे, त्याचबरोबर लोड आहे साईडला. भन्नाट वाटते मूर्ती, एकदम सुपर. त्याचबरोबर इथे देखील आलात तर डिस्प्ले इथे देखील दोन मूर्त्या आहेत, पण पहिली ही मूर्ती घेऊया. सिंहासन आहे, छोटूसं आहे. त्याचबरोबर इथे कमळ आहे व्हाईटमध्ये आणि दोन रिद्धी सिद्धी आहेत साईडला ते इथे बघितलं तर. आणि हा बाप्पाचा फेस आहे आणि खूपच सुंदर वाटते डोळ्याची आखणी आणि हातामध्ये शंका आहे. त्याचबरोबर इथे देखील आलात तर ही देखील सिंहासनावरती आहे आणि क्यूट मूर्ती आहे बघा, खूपच सुपर्ब वाटते बघा. फेस बघाल तर बाप्पाचं एकदम खरं वाटतं आणि बाप्पा असं आपल्याकडे बघून स्माईल देतं अशी वाटते मूर्ती, बघा ना. तर मित्रांनो, ब्राह्मण रूपीचा कोणाला मूर्ती हवी असेल तर ती देखील आपल्याला श्री आर्ट्समध्ये अवेलेबल आहे. श्री आर्ट्सचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्प्लेवरती लावतो मी, चेक करा. तर ही आहे बाप्पाचा फेस, हे बघा किती सुंदर वाटतं फेस बघा तुम्ही, एकदम हसरी बाप्पाची मूर्ती वाटते. त्याचबरोबर इथे बाप्पाची जी बैठक आहे ती एकदम मांडी घातलेली आहे बघा. आणि इथे जर तुम्ही बघत असाल ना, विशाल शिंदे म्हणजे त्यांच्याकडे त्रिमूर्ती आर्ट्समध्ये जशी बाप्पाची जी आसन असतं त्यावरती जी डिझाईन केली आहे ती देखील आपल्याला इथे मिळून जाणार आहे. हे बघा, आणि ह्यामध्ये आपल्याला मूर्त्या अवेलेबल आहेत. ऑलरेडी दोन ह्यामध्ये मूर्त्या बुक झालेल्या आहेत, अजूनही मूर्त्या आपल्याला यामध्ये मिळून जातील. तर लवकरात लवकर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे. तर मित्रांनो, ब्राह्मण रूपी एक मूर्ती तुम्हाला दाखवली. आता आपल्याकडे अजून तीन ऑप्शन्स आहेत. हे बघा, या तीन ऑप्शन्स आहेत आपल्याकडे. सुरुवातीला तुम्हाला सांगायचं झालं तर लास्ट इयर आपण मूर्ती बघितली होती श्री आर्ट्समध्ये. हे बघा, लास्ट इयर मी तुम्हाला फरक सांगतो, व्हाईट धोतर होतं, येल्लो धोतर होतं. डिझाईन यावर्षी डिफरंट आहे ते बघा आसनावरती, आणि कलर कॉम्बिनेशन पण डिफरन्स केलेलं आहे. तुम्हाला प्रत्येक मूर्तीचं सांगतो डिटेल्स, कारण श्री आर्ट्समध्ये आपण लास्ट टाईम व्हिडिओ बनवलेली. आता येल्लो धोतर आहे, ऑफ व्हाईटमध्ये आहे. तर आता यावर्षी नवीन आलेलं आहे पिंक कलरमध्ये आपल्याला यामध्ये धोतर मिळणार आहे. हे बघा, आणि यावर्षी या पॅटर्नमध्ये चेंजेस खूप झालेले आहेत. जे वरती जे मुकुट आहे त्यावरती देखील चेंजेस झाले. लास्ट टाईमचा मी फोटो तुम्हाला स्क्रीनवरती लावतो आहे, त्यावर तुम्हाला कळून जाईल. हे बघा, यामध्ये हे ऑप्शन आहे सेम बाप्पाची जी बसण्याची पोझिशन आहे किंवा हातवारे असते ते सर्व एकदम सेम आहे बघा.
नाम आहे बघा, इथे डिफरंट आहे बघा, यामध्ये पण हे दोन सेम आहेत. आणि यामध्ये पण आपल्याला मूर्त्या अवेलेबल आहेत. अजून 3 मूर्त्या जर तुम्ही तिथे बघत असाल तर आपल्याला सहजपणे अवेलेबल आहेत. लवकरात लवकर येऊन बुक करायचं आहे. आणि हुंदीर मामा देखील तुम्हाला इथेच भेटणार आहेत. हे बघा, यावर्षी अजून एक जी नवीन मूर्ती लेटेस्ट लॉन्च झाली ती ही आहे. जर तुम्ही माझा पेंटचा ब्लॉग बघितला असेल तर त्यामध्ये देखील तुम्हाला ही मूर्ती दिसणार होती. आणि मूर्तीचे जर तुम्ही कान बघितलं ना, एकदम सुपासारखे आहेत, जसे बाप्पाचे जे कान असतात ना त्या पद्धतीमध्ये आहेत. ऑलरेडी म्हणजे पिवळं धोतर आहे, त्याचबरोबर बाप्पाची फेसिंग बघाल ना, एकदम हसरा वाटतोय बाप्पाचा चेहरा, तुम्ही बघू शकता ते बघा. आणि ही आहे डोळ्याची आखणी, बाप्पाची बसण्याची बैठक ही अशी आहे. हे बघा, कशी वाटली मूर्ती ते नक्की कमेंट करून सांगा. यामध्ये पण आपल्याला मूर्ती अवेलेबल आहे. ही एक मूर्ती आहे, बघा, गणेश गल्ली पॅटर्नमध्ये आहे. बघा, सिंपल अशी मूर्ती आहे. हीमध्ये पण तुम्हाला या पॅटर्नमध्ये देखील बाप्पाची मूर्ती अवेलेबल होणार आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला श्री आर्ट्समध्ये यायचं आहे. हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आता बालरूपी जर मूर्ती कोणाला हवी असेल तर त्या देखील आपल्याला इथे सहजपणे मिळून जाणार आहेत. तर ही मूर्ती जर बघत असाल ना तुम्ही तर बाजूला हरिण आहे, उंदीर मामा आहे आणि बाप्पाची क्यूटशी मूर्ती आहे. खूपच भारी वाटते ही मूर्ती. त्याचबरोबर अजून एक शंकर रूपी बाप्पाची मूर्ती आपल्याला अवेलेबल आहे. म्हणजे हे जंगल पॅटर्न जर कोणी करत असेल तर हे आहे. त्याचबरोबर गुफाव करत असाल तर तुम्ही हे दाखवू शकता. त्याचबरोबर बाप्पाच्या हातामध्ये नाग आहे आणि या हातामध्ये शंख आहे. ह्या दोन मूर्त्या आहेत बालरूपी. जसे तीन हुंदीर तिथे उंदीर मामा आपल्याला पाहायला मिळतात ना, तसे बाप्पाच्या हातामध्ये तीन मोदक आहेत जे बाप्पाला आवडतात, प्रचंड प्रिय असतात मोदक, ते देखील बाप्पाच्या हातात आहेत. आणि जर तुम्हाला मूर्तीत मागून मी पूर्ण दाखवतो, ही बघा, ही अशी बाप्पाची मूर्ती आहे, बैठी आहे बघा. बेबी पिंक कलरमध्ये बाप्पाचं जे धोतर आहे बघा. आणि प्रत्येक मूर्तीमध्ये जर तुम्ही डिटेलिंग बघाल ना तर त्रिमूर्ती आर्ट्समध्ये देखील कसं ते बाप्पाचं सिंहासन असतं किंवा आसन असतं, त्यावरती डिझाईन असते. तर यामध्ये देखील तुम्हाला डिझाईन वर्क केलेला मिळणार आहे. हे बघा, धोतर प्लेन आहे, त्याचबरोबर इथे जी लोड आहे किंवा उशी म्हणता येईल ती देखील त्यावरती पण कलर केलेला आहे, म्हणजे वर्क केलेला आहे डिझाईन. हे बघा, त्यामुळे मूर्तीचा जो लुक आहे ना तो अजून इन्हान्स झालेला आहे. खास करून आहे ना बाप्पाचा फेस आहे ना एकदम भारी वाटतो बघा.
तर तुम्हाला यायचं श्री आर्ट्समध्ये, फक्त तुम्हाला मूर्ती ही अवेलेबल होणार आहे. तर ही मूर्ती जर बघत असाल ना, तर ही देखील आहे. हे बघा, खूपच सुंदर वाटते मूर्ती आणि सेम धोतर वर्कमध्ये देखील ही मूर्ती आहे. सेम रामरूपी मूर्ती आहे. हे बघा, हातामध्ये तुम्हाला इथे हे येणार आहे, शंख येणार आहे. आणि तुम्हाला परत एकदा बाप्पाची जी डोळ्याची आखणी आहे ती देखील दाखवतो. हे बघा, हसरी वाटते मूर्ती आणि बाप्पाची बसण्याची जी हे आहे ती तुम्ही बघू शकता. आणि डिस्प्लेला देखील दोन मूर्त्या सुंदर अशा लावल्या आहेत. तर अजून मूर्त्या आपल्याला किती किती सुंदर इथे पाहायला मिळणार आहेत. लास्ट टाईम पण श्री आर्ट्समध्ये आपण व्हिडिओ बनवली, खूप सुंदर सुंदर बाप्पाच्या मूर्त्या आपल्याला इथे पाहायला मिळाल्या आहेत. यावर्षी पण त्यांना तसाच चांगला प्रतिसाद देऊया आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ही जर तुम्ही मूर्ती पाहत असाल ना, तर या मूर्तीमध्ये डिफरंट काय असेल तर इथे नारळ आहेत. म्हणजे आपले जे नारळ असतं, नारळ पाणी पितो, त्यातले जे शहाळं आहे हे बघा. आणि ह्यावरती बाप्पाची मूर्ती फेमस आहे बघा. म्हणजे लास्ट टाइम एक यूट्यूबर आहे, त्यांनी त्याच्याकडे ही मूर्ती होती. यावर्षी जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. हे बघा, खूपच सुंदर मूर्ती आहे, खूपच. त्याचबरोबर इथे बाकीच्या देखील मूर्त्या आहेत. हे बघा, ही कमळावरती आहे आणि ह्या सर्व मातीमध्ये आहेत. आणि ही एक डिफरंट मूर्ती म्हणजे दोन ढोलकी आहेत. तर ही मूर्ती जर बघत असाल तर ही आहे तबल्यावरती आहे, वीणा देखील आहे साईडला आणि मागे जर पाहत असाल तर तुतारी देखील आहे. आणि लास्ट टाइम पण ह्या पॅटर्नमध्ये मूर्ती अवेलेबल होती, यावर्षी देखील आहे. ही बघा, खूपच सुंदर मूर्ती वाटते ही. म्हणजे मातीमध्ये पण तुम्हाला हे वर्क मिळणार आहेत. आणि मागे देखील मूर्ती आहेत. हे बघा, या सर्व मूर्त्या मातीमध्ये आहेत. हे बघा, सहजपणे तुम्हाला अवेलेबल होणार आहे. म्हणजे शाडू मातीच्या मूर्त्या आहेत. तर इथे देखील जर तुम्ही मूर्ती बघत असाल ना, तर ह्या छोट्या छोट्या बाप्पाच्या मूर्त्या आहेत. हे बघा, हातामध्ये उंदीर मामा आहे, मोदक आहे आणि एकदम अशी बैठी रूपी आहे. म्हणजे हे बघा, आणि ही मूर्ती आहे 1 फुटामध्ये. हे बघा, ही देखील आहे अवेलेबल 1 फुटामध्ये. आणि ही एक मूर्ती बघत असाल तर ही एक आहे या वर्षीची लेटेस्ट मूर्ती आहे. बघा, फेटा वर्क त्यांनी हा फेटा वर्क केलेला नाही, पण जो POP मध्ये वर्क येतो त्यामध्येच आहे. पण हा रिअल वाटतो एकदम फेटा. तुम्ही बघत असाल, कलर मारलेला आहे तो देखील खूप भारी आहे बघा.
मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. मी आलो होतो श्री आर्ट्स मध्ये चिंचपोकळी येथे आणि यांच्या इथे खूप सुंदर सुंदर बाप्पाच्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळणार. खास करून यांच्या बाप्पाचे जे बॉडी पेंट कलर आहे ते खूपच सुंदर आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. आणि आपल्याला आजची व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो, लाईक करा. श्री आर्ट्सचा मी इंस्टाग्राम हँडल आहे तो स्क्रीनवरती देतोय आणि ॲड्रेस सुद्धा देतोय. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs.